नमस्कार. क्रिसमस म्हटले की पहिले नाव येते तो म्हणजे केक. मी आज तुमच्यासमोर Rich British plum केकची रेसिपी शेअर करणार आहे. क्रिसमस विशेष प्लम केक बनवतोय आपण. Super tasty, super yummy. यामध्ये आपण कुठेही अंडी, बटर, ओव्हन किंवा अल्कोहोलचा उपयोग केलेला नाही. दोन टप्प्यात केक बनवतोय आणि केक बनवताना मी अनेक टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. सुपर सुपर टेस्टी आणि सुपर इझी असा हा केक आहे. मार्केटमध्ये अनेक फ्लेवरचे केक मिळतात पण fruit cake मिळत नाही, तर होममेड असा हा केक अप्रतिम चवीचा लागतो. पहा किती सुंदर, टेस्टी आणि जाळीदार केक तयार झालेला आहे. अगदी पाहता क्षणी खायची इच्छा होती, इतका हा अप्रतिम चवीचा लागतो. Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण प्लम केक किंवा fruit cake बनवणार आहोत. हा केक बनवताना आपण अगदी कमीत कमी आणि घरातच साहित्य वापरलेलं आहे, तर हा केक अगदी झटपट आणि कोणीही करेल इतका सोपा आहे. क्रिसमसला स्पेशली हा केक केला जातो. याच्यामध्ये फ्रुट्सचा भरपूर वापर केलेला असतो. अगदी घरी असणाऱ्या उपलब्ध साहित्यातून आपण हा केक छानपैकी बनवलेला आहे. पहा केक कसा बनवायचा याची साहित्य आणि कृती पाहू. fruit cake म्हटले की ड्रायफ्रुट्स आलेत, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ते, काळे मनुके आणि टुटी फ्रुटी प्रत्येकी दोन चमचे घेतलेले आहे आणि ड्रायफ्रुट्स हे मी काप करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. फक्त हे सर्व मिळून शंभर ग्रॅम हवं. घरीच बनवलेला ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. दोन ऑरेंज होती माझ्या घरामध्ये, ज्यूस काढलेला आहे. ऑरेंज ज्यूस कसा काढावा याची मी व्हिडिओ बनवलेली आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे. तर घरीच बनवलेला संत्र्याचा ज्यूस मी अर्धा कप घेतला आणि त्यात हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून एक तासासाठी साईडला ठेवून दिलं. पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर, नॉर्मल साखर आहे ती पसरून ठेवायची. आता यापासून आपण कॅरामल बनवत आहोत, त्यामुळे अतिशय चव भन्नाट लागते. दोन ते तीन मिनिटात साखर वितळू लागते. फक्त एक लक्षात घ्यायचं की गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. साखर वितळली की गॅस बंद करायचा आणि अर्धा कप साखर घेतली तर अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी थोडं थोडं टाकायचं. ही कृती थोडी केअरफुली करायची. पाणी टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. असं तीन टप्प्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. गॅस बंद आहे आणि स-, पाणी टाकल्यानंतर पुन्हा जो पाक आहे तो वितळवून घ्यायचा.
सर्व पाणी टाकून झालेलं आहे आणि थोडासा पुन्हा तो घट्ट व्हायला लागतो. गॅस चालू करायचा आणि अर्धा ते एक मिनिट पुन्हा गॅसवरती उकळवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं कॅरमल हे तयार झालेलं आहे. चांगली एक दणदणीत उकळी द्यायची आणि गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचं. आता एका कढईमध्ये मी मीठ टाकलेलं आहे खाली. तुमच्याकडे कुकर असेल किंवा तवा असेल तरी यूज करू शकता. मीठ टाकून त्यावरती स्टँड ठेवलं आणि वरून झाकण ठेवून वीस मिनिटासाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. केकच्या भांड्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलं आणि बटर पेपर त्या साईजचा कापून त्यामध्ये सेट केला. यामुळे आपला केक आहे तो बिलकुल चिकटत नाही. बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा भुरभुरून केकचं टीन तयार करू शकता. टाकल्यानंतर थोडंसं तेलाचं ग्रीसिंग करून घ्यायचं. एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव कप तेल घेतलेलं आहे. तेल कोणतंही नॉर्मल घ्यायचं, फक्त ज्याचा स्मेल येतो ते तेल वापरायचं नाही, म्हणजे तिळाचं किंवा राईचं तेल वापरायचं नाही. त्यानंतर त्याच कपाने म्हणजे पाव कप दूध घेतलेलं आहे आणि बीटरच्या साहाय्याने एकाच दिशेने तेल आणि दूध फेटून घ्यायचं. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता. मिश्रण फेटताना एकाच दिशेने फेटायचं. क्रीमी मिश्रण तयार होतं. त्यामध्ये एक कप मैदा जो मी आधीच चाळून घेतलेला आहे तो मिक्स केला. पाव चमचा लवंग पावडर आहे ती मिक्स केली, त्यामुळे अतिशय फ्लेवर छान येतो. दालचिनी पावडर आहे ती पाव चमचा मिक्स केली. तीन चमचे दूध पावडर मिक्स करायची, त्यामुळे अप्रतिम चव लागते. एकदा तरी या प्रकाराने केक बनवून पहा. आता एक तास झालेला आहे आणि ड्रायफ्रूट्स संत्र्याच्या रसामध्ये छान भिजलेले आहेत, पाहू शकतच असाल तुम्ही. तर ते मिश्रण मैद्यामध्ये मिक्स केलं. एक चमचा बेकिंग पावडर आहे ती टाकली. अर्धा चमचा बेकिंग सोडा तो मिक्स केला. आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर मिश्रण अतिशय पटापट मिक्स करायचं आणि एकाच दिशेने मिक्स करायचं. त्यानंतर कॅरमल घेतलेलं आहे ते मिक्स केलं. कॅरमलमुळे क कलर खूप सुंदर येतो, चव तर अप्रतिम लागतेच, पण बाकीचा कलर आपल्याला टाकण्याची गरज भासत नाही. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर कॅरमलही बराबर मिक्स करून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स मिक्स केला. व्हॅनिला इसेन्स जरूर टाका, त्यामुळेही चव अप्रतिम लागते. हे सर्व मिश्रण एकाच दिशेने भराभर फेटून घ्यायचं आहे.
जायफळ किसून टाकलं, भन्नाट चव लागते त्यामुळे. पुन्हा मिश्रण कट आणि फोल्ड याप्रमाणे मिक्स करायचे. फार इथे मिक्स नाही करायचं, अगदी अलगदपणे मिक्स करायचं आहे. आता ड्रायफ्रूट्स आहेत तेही एक छोटी वाटी आहे ते मिक्स केले. यामध्ये आपण ड्रायफ्रूटचा वापर भरपूर करतोय. तयार झालेलं मिश्रण केकच्या टीनमध्ये ओतायचं आणि टीन दोन ते तीन वेळा केकचं भांडं आहे ते टॅप करायचं, त्यामुळे काही बबल्स हवा असते ते निघून जातं. आता वरून भराभर गार्निशिंग करायचं आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूटचा वापर करतोय. फार वेळ घालवायचा नाही, ही कृती अतिशय भराभर करायची. केकचं मिश्रण रेडी झालेलं आहे. प्रीहीट केलेली कढाई आहे त्याच्यावरचं झाकण काढलं आणि त्यामध्ये मिश्रणाचा डबा ठेवून दिला. पहा किती सुंदर दिसतंय. कढई घेताना अशी पसरट घ्यायची आणि झाकण या प्रकारचं ठेवायचं, म्हणजे केक फुलून वर येतो त्यावेळी झाकणाला चिकटत नाही. किती छान फुलून येतोय केक, पहा दिसतच असेल तुम्हालाही. सुरुवातीचे वीस ते पंचवीस मिनिट बिलकुल झाकण उघडायचं नाही. आता पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहेत. केक पहा किती सुंदर फुलून वरती आलेला आहे. आता आपण गार्निशिंग करतोय. ड्रायफ्रूट्स बराबर त्यावरती ठेवून द्यायचे, कारण अजून कुकिंग प्रोसेस आपली चालू आहे. अगदी अर्ध्या मिनिटातच ही कृती करायची आणि पुन्हा झाकण ठेवून केक शिजू द्यायचे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो गॅसवरतीच केक शिजू द्यायचा. चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि आपला केक चेक करून पाहायचा शिजलेला आहे की नाही. तर टूथपिकची काडी आहे ती मध्यभागी टाकायची आणि काढून पाहायची तर त्याला बिलकुल मिश्रण चिकटलेलं नाही, तर आपला केक रेडी झालेला आहे. अशा प्रकारे सर्व बाजूने केक व्यवस्थित बेक झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे. गॅस बंद करून केकचं टीन खाली काढून ठेवायचं आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, लगेच डिमोल्ड करायचं नाही. आता छानपैकी एक ते दोन तास झालेले आहेत आणि केकचं मिश्रण गार झालेलं आहे. आता डिमोल्ड करणार आहोत आपण. त्यासाठी एक मोठी डिश त्यावरती पालथी मारायची आणि केक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उपडा करायचा. पहा किती सुंदर निघालेला आहे केक, कुठेही भांड्याला चिकटलेला नाही. आता बटर पेपर आहे तो काढून घ्यायचा. हे सुंदर झालेला आहे केक, कुठेही जळालेला किंवा चिकटलेला नाही. स्पॉन्जी किती झालेला आहे पहा की कितीही प्रेशर दिलं तरी पुन्हा तेवढाच फुलतोय. अगदी जाळी जाळ, मऊ लुसलुशीत आणि यम्मी असा केक दिसतोय. तसंच याच्यात ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे यम्मी आणि हेल्दी लागतो. त्या डिशवरती दुसरी एक डिश ठेवली आणि आता आपण केक सरळ करून घेत आहोत. एकदम मऊ आणि स्पॉन्जी केक तयार झालेला आहे.
अतिशय हेल्दी रेसिपी आहे, लहान मुलांसोबत मोठ्यांनाही आवडेल, तर एकदा जरूर करून पहा. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना happy new year, happy Christmas, bye bye, take care.